कोण आहेत खासदार?
रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केले तुमच्या भागात?
इलेक्शन टायमाला इकडे फिरकले होते कुठं तर चुकत रस्त्यानं. 5, 4, 4.5 वर्षात इकडे काय गाडी झाली नाही, वरनं जाते आणि उगाच काय ढलपे हाणत बसते, हे केलं ते केलं, पाणी आलंय म्हणते, कुठं पाणी तर दिसायलाच नाही त्यांच्या योजनेतनं. बाकीच काय शक्यतो आता येत नाही.
नमस्कार.
इथलेच का?
इथलंच आहे.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर, निंबाळकर.
निंबाळकर साहेबांनी तुमच्या जवळा भागात काय काय विकास कामं गेल्या 4 वर्षात केली?
4 वर्षात मत दिल्यापासून ती तोंड दावायला ना गावाला, कुठलं मत ते नाव काम करायचं, तोंड दावायला ना गावात.
त्यांना विचारूया. नमस्कार.
हा, नमस्ते.
कोण आहेत खासदार?
रणजित नाईक निंबाळकर आहेत सध्या खासदार.
खासदार साहेबांनी गेल्या 4 वर्षात तुमच्या जवळा परिसरात काय काय विकास कामं केली?
नाही, विकास तर केला असेल खरं, जवळ्यात तर अजून आले नाही ते. आले असतील ती बाहेरच्या बाहेर तालुक्यामधून, सिटीमधूनच गेलेत, जवळ्यात आतापर्यंत ते आले नाही.
नमस्कार, Times 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुका 2024च्या निमित्तानं आपण माढा मतदारसंघामध्ये फिरत आहोत, इथल्या मतदारांचा कौल घेत आहोत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागात काय विकास कामं केली, इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, इथल्या अडचणी काय आहेत, हे आपण थेट मतदारापर्यंत जाऊन त्यांना विचारत आहोत. तर आज आपण जवळा तालुका सांगोला च्या आठवडी बाजारात आलेलो आहोत. तर आपण इथल्या मतदारांना विचारूया काय आहेत त्यांचे प्रश्न, खासदार कोण असावा, विद्यमान खासदारांनी कामं केलीत का, सगळ्या प्रश्नांची उत्तर घेऊया, रोखठोक चर्चा करूया जवळाकरांशी.
नमस्कार.
इथलेच का?
नाही, गिरडी.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4.5 वर्षात तुमच्या जवळा परिसरात काय काय विकास कामं केले?
गिरडी परिसरात मारुती देवळासाठी 10 लाख रुपये मंजूर केलेत आणि ब्लॉकच्या कामासाठी निधी मंजूर केलाय. काम चांगलं आहे त्यांचं.
काम चांगलं आहे.
होय होय.
आता भाजपकडून दोन उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, निंबाळकर आणि मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील. काय वाटतं?
दोन्ही चालेल, काय अडचण नाही. जी भाजप पक्ष देईल ते आम्हाला चालेल.
भाजप जो ज्याला उमेदवार देईल तो उमेदवार भाजपचा उमेदवार निवडून येणार?
चालेल आम्हाला, एक नंबर चालेल. होय, 100% निवडून येणार.
नमस्कार.
इथलेच आहेत का?
हा, इथलंच आहे.
भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी काय काय कामं केलीत गेल्या 4.5 वर्षात, काय वाटतं?
माढा मतदारसंघातून एकदाही निंबाळकर इकडे जवळ्याला, तरंगेवाडीला, गिरडीला एकदाही आलेली नाही. त्यामुळे त्यांनी एकही काम इथे केलेलं नाही.
आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्या भाजप पक्षाकडूनच 2 उमेदवारांचे नाव चर्चेला आहे, धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर. काय वाटतं, कोणाला उमेदवार मिळावे?
मोहिते पाटलाला.
मोहिते पाटलांनी काय कामं, विकास कामं तुमच्या भागात केली?
मागील 5 वर्षात मोहिते पाटील जेव्हा होते खासदार तेव्हा भरपूर कामं झाली.
विजय दादा.
विजय दादा भरपूर कामं झाली.
त्यामुळे मोहिते पाटील परिवारातील सदस्य निवडून येईल.
परत अजून मोहिते पाटलाला दिलं तर चालतं.
या ठिकाणी एक काका आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया. काका नमस्ते.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे?
खासदार नाईक राजे निंबाळकर.
गेल्या 4.5-4 वर्षात खासदार साहेबांनी तुमच्या जवळा परिसरात काय काय विकास काम केले?
जवळा परिसर तर आलंच नाहीत अजून. जवळा परिसर आलं, सांगोला कधी येतील काय माहित नाही, येतील जातील काय माहित नाही. जवळ कधी आलेच नाही, तिथे दिसतच नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय मग काय वाटतं खासदार कोण असावा?
खासदार काम करणार असावा ना, जनतेच्या कामाचा असावा, काम करणार असावा.
भाजपकडून यावेळेस 2 उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, रणजित सिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील. काय वाटतं?
धैर्यशील मोहिते पाटील आता करत असेल काम तर त्यांचं बरं आहे की, म्हणजे म्हणजे त्यांना एकदा चान्स देऊन बघूया ना.
त्यांना चान्स दिला पाहिजे,
हा, त्यांना चान्स दिला पाहिजे.
निवडून येतील?
येतील की. हा.
मोहिते पाटील परिवाराने तुमच्या परिसरात काय कामं केलीत, काय वाटतं?
मोहिते पाटलाचं काम पहिल्यापासून चांगलं आहे आमच्या सांगोला तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यातच चांगलं आहे.
त्यामुळे निवडून येतील.
हा, अजितदादापासून काम चांगले केलेले त्यांनी.
नमस्कार.
इथलेच का?
तिथलंच आहे.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर. निंबाळकर.
निंबाळकर साहेबांनी तुमच्या जवळा भागात काय काय विकास कामं गेल्या 4 वर्षात केली?
4 वर्षात मत दिल्यापासून ती तोंड दावायला ना गावाला, कुठलं मत ते नाव काम करायचं, तोंड दावायला ना गावात.
काय काय इथले प्रश्न आहेत की वाटतं मार्गी लागले पाहिजे?
रस्त्याचं डांबरीकरण नाही, शेतकऱ्याला काय अनुदान आलं नाही, एक रुपया कोणाला देणं घेणं नाही, कशाला काय आलंच नाही तर कुठनं द्यायचं? आणि काय इथे काय येऊन करणार तर काय करणार तर काय आजीतले.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या भाजपकडून 2 उमेदवारांची नावं चर्चेत आहेत, निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील.
हा,
काय वाटतं?
आमचा गणपतरावचा नातू आहे बाबासाहेब देशमुख, ती जी कोण उमेदवार करेल त्याचा आमचा ते सगळं जाहीर पाठिंबा आहे.
बाबासाहेब ज्यांना पाठिंबा देतील त्यांना मतदान करणार.
हा, ते कोण बी बरं. आणि मोहिते पाटील ही घराणा आमच्या वडिलांच्या वडिलांच्या 3 पिढ्या गेल्या. एक्झॅक्टली बरोबर आमचं घराणा त्यांच्या संबंध चांगला आहे इथं मोहिते घराण्यासंग, त्याचं काही टेन्शन नाही. बाबासाहेब जी सांगतील त्यांच्या संग आम्ही खटगंभीर उभा आहे. एक गाव नाही, 21 वाड्या एक गाव उभा आहे.
त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार?
हा, नमस्ते. रणजित नाईक निंबाळकर आहेत सध्याचे खासदार.
खासदार साहेबांनी गेल्या 4 वर्षात तुमच्या जवळा परिसरात काय काय विकास कामं केली?
नाही, विकास तर केला असेल खरं, जवळ्यात तर अजून आले नाही ते. आले असतील ती बाहेरच्या बाहेर तालुक्यामधून सिटीमधूनच गेलेत, तर जवळ्यात आतापर्यंत ते आले नाही.
मतदारसंघात 1000 कोटींचा निधी वाटप केलाय असं खासदार म्हणतात.
आता त्यांनाच विचारायला लागलं की कुठं कुठं केलाय ते. आमच्या जवळ्यामध्ये तर असं काही मला वाटत नाही की काम एवढं बरगतचं काम आहे. सांगोल्यामध्ये सुद्धा थोडंसं कमीच काम आहे त्यांचं. त्यांचा ओढ जास्त आहे ती त्यांच्या भागात, फलटण भागामध्ये त्यांची जास्त ओढ आहे.
आता काय वाटतं म्हणजे जवळ्यातले काय प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत की ज्या मार्गी लागल्या पाहिजे?
आता कसं आहे माहितीये का, येणारी पिढी काही सांगू शकत नाही कोणाला निवडून देईल आणि काय होईल. कारण राजकर्ते ते असे पण झालेत की आता एका तासापूर्वी ह्या पक्षात होता, दुसऱ्या तासाला तिसऱ्या पक्षात जातोय, दुसऱ्या पण नाही तिसऱ्या पक्षात जातोय. त्यामुळे आताच्या घडीला काही सांगू शकणार नाही आता.
कोण खासदार होईल आताच्या घडीला तर सांगू शकणार नाही.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या. भाजपाकडून यावेळेस दोन नावं चर्चेत आहेत, नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील. काय वाटतं?
दोघांचं पण काय पत्ता कट होऊ शकतो, तिसरा सुद्धा उमेदवार येऊ शकतो इथं, कारण बीजेपीची जी खेळी आहे ते आतापर्यंत कुणालाच कळली नाही. 100 वर्षाच्या प्रौढला पण कळली नाही आणि 18 वर्षाच्या मतदारला पण कळली नाही. बीजेपी एक अशी व्यक्ती आणू शकते की त्याचं नाव सुद्धा म्हणजे कुणालाच माहित नाही, असं तिसरीच व्यक्ती येऊ शकते बीजेपी मध्ये इथं.
सुजान मतदार म्हणत आहेत बीजेपीची खेळी कधीच कोणाला कळणार नाही, काही होऊ शकतं, तिसरा सुद्धा माणूस या ठिकाणी येऊ शकतो. आपण पुढे जाऊया. मामा राम राम.
राम राम.
इथला जाऊ का?
बुरुंगेवाडी.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर. निंबाळकर.
हा, बरोबर आहे. खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
काय सुद्धा केलं नाही आमच्या भागात त्यांनी.
येते तरी का?
का आलेच नाही ते, आमची त्याची ओळखच नाही.
काय इथल्या परिसरातल्या काय अडचणी आहेत त्या?
काय अडचण येते आम्हाला? पाणी येतंय, पाणी सोडलं नाही, लाईट व्यवस्थित नाही.
टेंभू म्हैसाळचं पाणी?
पाणी आता सोडलंय बघा ती वैतागून, आणि लाईट एक 5 मिनिटं सुद्धा चालत नाही. वप्यात पाणी गेले की लाईट बंद. 8 तास लाईट आहे, त्यातनं एक 2 तास सुद्धा लाईट चालत नाही आम्हाला.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, काय वाटतं मग खासदार बदलला पाहिजे काय?
खासदार बदलायचा.
भाजपकडून यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील यांचं पण नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
नाही, आम्ही बाबासाहेब देशमुख कुणीकडे जाईन त्या बाजूने जाणार,
बाबासाहेब देशमुख ज्यांना मतदान द्यायला सांगतील त्यांना का तुमच्या गावात?
त्यांना देणार आम्ही.
कुठले यायला कधी झाले नाही त्यांनी, कधी आहे काय?
आता 2 महिन्यानं मग निवडणूक आहे, काय वाटतं कोण असावा खासदार?
हा, आमचा जर खासदार बघा बाबासाहेब देशमुख, आम्ही कुठे मत द्यायला म्हणजे तिकडे आम्ही मत तिकडे देणार आहे.
खासदार कोण असावा आता? बाबासाहेब देशमुख ज्यांना सांगतील त्यांना मत देणार.
हा, त्याला मत देणार.
बाबासाहेब देशमुख ज्यांना सांगतील त्यांना आम्ही मतदान देऊ असं ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. कोण आहेत खासदार साहेब तुमचे?
आमच्यात खासदार आहेत रणजित सिंह. ते
खासदार साहेबांनी काय काय काम केले?
काम काय खेडेगावात काय नाही. खेडेगाव जवळ भागात बी काय नाही झालं.
जवळा भागात काय काम नाही? काय काय इथले प्रश्न आहेत, त्या काय अडचणी आहेत, त्या सुटल्या पाहिजेत वाटतं?
अडचण आता पाण्याचा टेंभूचा प्रश्न, म्हैसाळचा प्रश्न, अजून पाणी रेग्युलर आलं नाही पाणी.
शेतकऱ्याच्या शेतीला पाणी नाही,
शेतकऱ्या शेतीला पाणी नाही. महत्वाचं
शेतमालाला हमी भाव नाही, दुधाला दर नाही.
दुधाळ तर काय रोज सारखं बदलते वरची वरच.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेला, काय वाटतं खासदार बदल झाला पाहिजे का काय वाटतं?
बदल पाहिजे की काय खासदार काय कामाचं म्हणजे एवढं काय काम करत नाही. आता लेंडू या तोंडावर हिंडायला ती, पण काय खासदार कामाला नाही.
कोण असा वाटतंय खासदार?
आता सध्या धैर्यशील मोहिते पाटील हवा आहे.
त्यांचं भाजपकडून नाव आहे चर्चेत, 2 नावं चर्चेत आहेत, निंबाळकरांचं पण आहे त्यांचं पण आहे, मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटलांचं. काय वाटतं येतील निवडून?
धैर्यशील मोहिते पाटील येतील.
मोहिते पाटलांनी काय काय विकास कामं केले?
मोहिते पाटील त्यांनी कामं केली भरपूर.
काय काय कामं केले?
त्यांनी ग्रामीण भागात फिरलेली सगळे पहिले कामं केली. ग्रामीण भागात त्यांना चांगला पुरेपूर अनुभव आहे.
त्यामुळे निवडून येतील.
निवडून येणार शंभर.
नमस्कार हो.
नमस्कार.
खासदार साहेबांनी काय काय विकास काम केले?
काय विकास काम नुसते त्या निवडणुकी ह्या तोंडावर फक्त गावाला फिरणे एवढंच करते फक्त, दुसरं काय?
काय तुमच्या भागातल्या काय अडचणी आहेत?
काय अडचणी आहे त्या नदी पाणी पाणी नाही, पाणी सोडतो आज सोडतो उद्या सोडतो, दुसरं काय?
शेतमालाची परिस्थिती बिकट आहे.
बिकटच आहे ही सगळी. आता काय आहे बघताय की तुम्ही.
हे आता बघा की मला.
खासदार साहेब म्हणते ते 1000 कोटींची कामं मी विकास कामं मतदारसंघात केली.
नाही नाही, काय नाही इकडं आमच्या वाकी गिरडी तर विभागात काय नाहीच नाहीत कधी.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं मग?
आता काय येईल ती जो बदल झालाच पाहिजे.
बदल झाला पाहिजे. भाजपकडून 2 उमेदवाराचे नाव चर्चेत आहे त्यावेळेस, मग धैर्यशील मोहिते पाटलांचं पण आहे, काय वाटतं?
आता काय बघा, जी काम करेल त्यांना निवडून देणं हे भागच आहे जनतेचं.
निवडून येतील.
येतील की.
या ठिकाणी एक काका आहेत, आपण त्यांना विचारूया. काका राम राम हो.
राम राम.
इथलंच आहे का?
नाही, वाकीच आहे मी.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
काय काय विकास काम खासदार साहेबांनी?
विकास कायच केला नाही, आले बी नाही ते इकडे का दावायला. मतदानाला तेवढं फिरकलं होतं, आता फिरकलंच नाही तर परत मतदान झाल्यानंतर.
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं बदल झाला पाहिजे?
नाही, बदलही झालाच पाहिजे.
काय वाटतं खासदार कसा असावा?
प्रत्येक खासदार काम करणारा उत्सुक असावा बा, इच्छुक काम करणारा असावा. काम झाले तर जनता ही करणार आहे ना, काम करणारा पाहिजे.
सामान्यात मिसळणारा, काम करणारा. काय वाटतं धैर्यशील मोहिते पाटलांचं पण नाव वेळेस चर्चेत आहे, काय वाटतं?
हा, नाही येतील एक निवडून. पहिले मोहिते पाटलांनी थोडी कामं केली ते ना, खेड्या भागात नाही केले ते, त्यामुळे येतील धैर्यशील मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी या परिसरात खेडापेडात विकास कामं केलेले आहेत असं सुद्धा इथले स्थानिक मतदार म्हणत आहेत. या ठिकाणी तरुण मसाल्याचा व्यापारी आहे एक, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, कोण आहेत खासदार?
नमस्कार. खासदार रणजितसिंह निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
आमच्या भागात काही विकास कामं झाली नाहीत.
येते तरी का?
कधी गावभेट बी झाली नाही आमची.
तुमच्या परिसरातल्या काय अडचणी आहेत त्या वाटतं की सुटल्या पाहिजे?
टेंभू म्हैसाळ योजनेचे अपूर्ण काम आहे ते पूर्ण झालं पाहिजे. शेतीला पाणी मिळालं पाहिजे. काही भाग टेंभू म्हैसाळ योजनेपासून वंचित आहे. शेतकऱ्याला पाण्याची आवश्यकता आहे. उन्हाळा दिवस आहे. काय पशूंना जनावरांना पाणी नाही, अडचण आहे. त्या भागात, ज्या भागात पाणी नाही त्या भागात पाणी आलं पाहिजे. रखडलेले काम पूर्ण झाले पाहिजे.
शहाजी बापू पाणीदार आमदार म्हणतात की त्यांना
नाही, आमच्या गावाला भेट बी दिली नाही. काम काय पाणी नाही, काय काम.
खासदारांनी पण कामं केली नाहीत, आमदारांनी पण कामं केली नाहीत.
आमदारांचं काय नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, काय वाटतं कोण असावं खासदार?
जनते संपर्क असणारा खासदार असावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांच्या प्रश्नावर मार्गदर्शन करणारा खासदार असावा.
यावेळेस भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटलांनी पण तयारी केलेली आहे, काय वाटतं?
काय नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये मिळून मिसळून त्यांची अडीअडचणी जाणून घेऊन त्यांचं काय अडीअडचणी त्यावर मार्गदर्शन करून ती कामं चांगली केली तर काय अडचण नाही.
कामं करणारा आणि सर्वसामान्यामध्ये मिसळणारा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणारा असा खासदार असावा असं या तरुणाचं म्हणणं आहे. आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. राम राम मामा.
राम राम.
इथलेच आहे का?
तिथलेच आहे.
कोण आहेत खासदार तुमचे?
आमचे निंबाळकर आहेत.
काय काय कामं केलीत खासदार साहेबांनी?
कधी आलंच नाही पुन्हा इकडं.
आलेच नाहीत.
हा,
काय काय इथले प्रश्न आहेत वाटतं सुटले पाहिजे?
आता काय शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या आमदार साहेबांनी सोडवलेला आहे पहिलाच गणपतराव साहेबांनी.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, कोण असावा खासदार?
खासदार मोहिते पाटील असावा असा एक आमची इच्छा आहे.
मोहिते पाटलांनी काय कामं केली तुमच्या भागात?
केलेले आहे, पहिली बी केलेली आहे, आता बी करणार पुढं.
निवडून येतील?
येणार की.
काय वाटतं मामा,
काय कशाबद्दल?
खासदार कोण असावा?
आमच्या जिल्ह्यातला असावा,
आमच्या जिल्ह्यातला.
जिल्ह्यातला असावा.
त्यामुळे जिल्ह्याचे टंचाई त्यांना त्यांना माहीत पडते, बाहेरच्या जिल्ह्यातला नको.
मोहिते पाटलांचं पण नाव चर्चेत आहे.
हो, बरोबर आहे. तिने हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते, आतापर्यंत त्यांची बरेच त्यांच्या खानदानीत कामं झाली.
मोहिते पाटलांनी या भागात गेल्या 40 वर्षात काम केलं,
हा, 40 वर्ष बऱ्याच ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले आणि चांगली कामं केली.
निवडून येतील.
येतील.
येणार.
चार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय काम केली तुमच्या भागात,
भरपूर कामं झाली.
काय सांगता येतील का?
रस्त्याची कामं झाली ती, तळ्यांची भरणी केली आहे पाण्याची, हा पाझर तलावाची भरणी केलेली आहे.
तलावांचे, पाझर तलाव.
भरपूर कामं झाली.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं कोण असावा खासदार?
आम्हाला वाटतं बघा, भाजपचा असावा.
भाजपमध्ये यावेळेस 2 नावं चर्चेत आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित सिंह नाईक निंबाळकर. काय वाटतं?
भाजपचा आम्हाला यावं असं वाटतं.
पक्षाने ज्याला उमेदवारी देईल त्याला मतदान देणार.
हो.
नमस्कार.
नमस्ते.
कोण आहेत खासदार?
खासदार निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं तुमच्या भागात केली?
माझ्या आबाच्या माध्यमातून मी खासदार साहेबाला भेट दिली. त्यावेळेस माझ्या बुरंगेवाडी गावाला आणि जुना सोनन रोड त्याला 38 लाख रुपयाची मंजुरी दिली आता चालू महिन्याभरात आबाच्या माध्यमातून.
दीपक आबा साळुंके.
हा, आणि आबाच्या माध्यमातून जवळजवळ माझ्याकडं जे पेल योजना बुरंगेवाडीतील 1 कोटी 20 लाखाची मंजुरी दिलेली आहे. पुन्हा बुरंगेवाडीचं पुनर्भरण तलाव खोलीकरण त्याला 30 लाख रुपये मंजुरी दिली आहे. आणि अनिल मोठेच्या फंडातून जवळजवळ 25 एक लाखाचे जवळ सोनंद रोड 18 लाखाची मंजुरी दिली आहे, ते पूर्ण झालं आहे. पुन्हा खडी मोरमीकरणाचे 4 लाख रुपये दिलेत. असं जवळजवळ 1-2 कोटी दीपक आबा या माध्यमातून माझं बुरंगेवाडीचं विकास काम झालेलं आहे. जे काय आबा सांगतील ते मान्य करू आम्ही वाडीतर्फे.
2024 ला आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत खासदारकीच्या. कोण असावा खासदार, कसा असावा, काय वाटतं?
आबा जे काय सांगतील ते आम्ही करणार.
दीपक आबा ज्यांना सांगतील त्यांना मतदान.
हा, त्यांना करणार.
या ठिकाणी ग्रामस्थ चौकामध्ये बसलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. मामा राम राम.
राम राम.
कोण आहेत खासदार तुमचे?
निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या जवळा परिसरात गेल्या 4 वर्षात काय काय विकास कामं केली?
काय काय काम केलं नाही, कामच केलं नाही.
येते तरी का?
येऊन काय भेट बी देत नाही.
काय काय इथल्या अडचणी आहेत, त्या प्रश्न आहेत वाटतं सुटलं पाहिजे.
अडचणी बघतायत, मग काय सांगू, त्याचा उपयोग नाही. अडचणी काय हेच केलं नाही, काय करायचं?
2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, कोण उमेदवार असावा, काय वाटतं?
2 महिन्यानं रणजितसिंह मोहिते पाटील.
मोहिते पाटलांनी काय कामं केले तुमच्या भागात?
भरपूर केली ती आमच्यात.
येथील निवडून मोहिते पाटील
येणार की.
नमस्कार हो.
नमस्कार.
खासदार कोण आहेत?
बाबासाहेब सांगेल तीच ऐकणार आम्ही.
निंबाळकर खासदार आहेत. आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, कोण असावा खासदार, काय वाटतं?
बरोबर आहे. बाबासाहेब सांगेल तीच ऐकणार आहे आम्ही. 3 पिढ्या झाल्या देशमुखच्या, 3 पिढ्या त्याचं ऐकत आलोय, ती सांगेल तीच आम्ही ऐकणार आहे.
गणपत आबापासून ते आता बाबासाहेब देशमुख जे सांगतील तो इथला खासदार असेल.
हा हा, तेच ऐकणार. हा.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
रणजित सिंह निंबाळकर.
काय काय विकास कामं तुमच्या भागात खासदार साहेबांनी केली?
आतापर्यंत काय केले नाही ते, आतापर्यंत आल्या पण नाही इकडे खासदार झाल्यापासून.
आलेच नाही.
नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
खासदार जे आमचा नेता सांगेल तोच खासदार असेल ना, बाबासाहेब देशमुख सांगेल
कोण? बाबासाहेब देशमुख सांगतील त्यांना मतदान द्या.
त्यांना मतदान देणार.
तरुण मित्र आहे, आपण त्या तरुणाचं मत काय आहे जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं गेल्या 4.5 वर्षात तुमच्या भागात केले?
4.5 वर्षात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या इकडचं जे पाण्याचा प्रश्न होता ते त्यांनी पाणी मिळवून दिलेलं आहे. परत नंतर ना आता आमच्या प्रॉपर गावात रस्त्याला 10 लाख रुपये टाकलाय ते मंदिरासाठी 10 लाख रुपये टाकलाय आणि हायमास्ट वगैरे आणले, बऱ्यापैकी केले कामं, काय अडचण नाही.
चांगली कामं केली.
हो, केले बऱ्यापैकी.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न कसा आहे?
शेतीच्या पाण्याचा प्रश्न आमच्या इकडं जरा म्हैसाळचं पाणी असल्यामुळे जरा प्रॉब्लेमच आहे, पण आता तो पण त्यांनी लावलाय मार्गे आणि 3 वर्षात 3 वेळा पाणी आणायला सांगितलंय. पहिल्यांदा पाणी आलं, दुसऱ्यांदा आलं, तिसऱ्यांदा फेब्रुवारी महिन्यात पण येईल पाणी, काय अडचण नाही.
2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं कोण असावा खासदार?
खासदार आता बीजेपीतनं जो पक्ष जो श्रेष्ठी जो निर्णय घेईल फडणवीस साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली जो कोण दिला आम्ही त्याला आम्ही 100% निवडून देऊ. तो कोणताही असू दे, काही अडचण नाही.
यावेळेस दोन उमेदवारांचे नावं चर्चेत आहेत. अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांचं सुद्धा खासदारकीसाठी नाव चर्चेत आहे, काय वाटतं?
हो, त्यांनी पण चांगले आहेत, तडफदार नेते, काम करणारे नेते आहेत, तळागाळात जनतेवर पोहोचणारे नेते आहेत त्यांनी. तरी पण जो आमचा पक्ष आदेश असेल तो जो निर्णय देईल त्याला आम्ही हे करणार, तो कोणते असू दे, काही अडचण नाही.
पक्षाने जो उमेदवार सांगेल त्याला आम्ही निवडून आणू असं तरुणाई म्हणत आहे. इथलेच आहे का?
हो, बोपशेवाडी.
कोण आहेत खासदार साहेब तुमचे?
रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4.5 वर्षात काय काय विकास कामं तुमच्या गावात केली?
आमच्या या भागात अजिबात काही प्रगती केली नाही, आली नाही, ते कुठं तोंड सुद्धा दाखवलं नाही बोपशेवाडी गावाला, तो जवळ्यामध्ये.
काय काय अडचणी आहेत वाटतं सुटल्या पाहिजेत?
आमच्याकडे रस्ते, लाईट, पाणी प्रश्न फार मोठे, महागाई भरपूर आहे, त्याच्यावर काही केलं नाही. सुशिक्षित बेकारी संख्या वाढलेली आहे.
2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय वाटतं कोण असावा खासदार, कसा असावा खासदार?
ह्या ठिकाणी गणपतराव देशमुख आणि शंकरराव मोहिते पाटील यांच्या पूर्वीपासून जे चालत आलेली हे आहे ह्या भागात इतिहास नेहमी, जिल्हा बँक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, खरेदी विक्री संघ, जिल्हा दूध संघ, या ठिकाणी नेहमीप्रमाणे ह्या दोघांची युती झाली आहे. आणि त्या मोहिते पाटलांनी ह्या भरपूर सहकार्य केले ह्या भागात. आणि मोहिते पाटील जर उमेदवारी दिली आणि जर समजा बाबासाहेब देशमुखांनी त्यांना पाठिंबा दिला तर आम्ही त्यांना मतदान करू.
बाबासाहेब देशमुखांच्या कार्यक्रमाला धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते बैलगाडा शर्यतीत. त्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले होते, मी कोणत्याही पक्षात असो, बाबासाहेबांची आणि माझी मैत्री कधीच तुटणार नाही.
हो, बरोबर आहे की ज्यावेळी समजा राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्ष यांची जर युती झाली काय तर त्यांना ते पाठिंबा देणार आहेत.
महाविकास आघाडी. भाजपचा उमेदवार इथून निवडून येईल की महाविकास आघाडीचा, काय वाटतं?
महाविकास आघाडी.
या ठिकाणी एक तरुण मित्र आहे, आपण या तरुणाला विचारूया काय वाटतं, मतदान पहिल्यांदा करणार आहे तो. नमस्कार.
नमस्कार.
कोण आहेत खासदार?
रणजित सिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं तुमच्या जवळा परिसरात गेल्या 4.5 वर्षात केली?
ते जवळ्याला आले नाहीत आतापर्यंत 5 वर्ष या काळात.
काय काय इथले प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत, हे सुटल्या पाहिजेत वाटतं?
अडचणी भरपूर आहेत, खरं खासदारच इथं नसल्यामुळं तालुक्यात नाही, ते गावात नाही, त्यामुळं कुणापाशी प्रश्न मांडणार?
काय वाटतं आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या खासदार कोण असावा आणि खासदार कसा असावा, तरुण म्हणून काय वाटतं?
खासदार हा अकलूजच्या मोहिते पाटील घराण्यातला कोणी असावा. त्यांचं काम या जवळ्यासाठी भरपूर आहे. त्यांनी आतापर्यंत जवळ्यासाठी बरेच 10 वर्षाचे खासदार असताना त्यांनी भरपूर निधी या जवळ्या भागात आणि जवळ्या गावात दिला. हायमास्ट असू द्या, सभा मंडप असू द्या, रस्ते असू द्या, व्यतिरिक्त आणि त्यांचा सारखा जवळशी संपर्क, त्यांचे गाव भेट दौरे जवळ्यात सारखे असायचे.
आणि बाबासाहेब सांगतील ते आम्हाला निर्णय. बाबासाहेब म्हणले कोणाला ज्याला मत टाका त्याला आम्ही टाकणार.
महाविकास आघाडीचा उमेदवार इथून निवडून येईल की भाजपाचा, काय वाटतं?
महाविकास आघाडी. बाबासाहेब सांगतील ते.
बाबासाहेब सांगतील तो इथला खासदार.
खासदार असं.
कोण आहेत खासदार?
रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केले तुमच्या भागात?
इलेक्शन टायमाला इकडे फिरले होते कुठं तर चुकून रस्त्यानं. 5-4 4.5 वर्षात इकडे काय गाडी झाली नाही, वरनं जाते आणि उगाच काय ढलका हाणत बसते, हे केलं ते केलं, पाणी आलंय म्हणतंय, कुठं पाणी तर दिसायलाच नाही त्याच्या योजनेतनं. बाकीच काय शक्यतो आता येत नाही.
1000 कोटींचा विकास निधी मी मतदारसंघात आणला असं खासदार साहेब म्हणते.
आयला लिखित व्हायरल करावं पत्र, जवळ्यात किती दिले म्हणून. जवळ्यात किती दिले व्हायरल व्हावं ना, एखाद्या मस्ती दिले काय तर केले, काय नावच नाही.
टेंभू म्हैसाळचा पाण्याचा प्रश्न सोडलाय म्हणते.
आयला मला वाटत नाही पाणी जर कोरडा पडले, नदी नदी जर कोरडा पडले.
काय इथल्या समस्या काय आहेत, काय अडचणी आहेत?
काय सगळं काय आहे, काय विकास काय दिसतोय गावात तुम्हाला? मला तर वाटत नाही विकास आहे. तुम्हाला दिसतोय का? तुम्ही सर्वे केला आता.
गावचे नागरिक म्हणून काय वाटतं?
गावच्या नागरिक काय आता ह्या सध्याला हे काय खासदार येऊन ये. आणि बाबासाहेब देशमुख ज्याला पाठिंबा देते ते 100% खासदार होणार आहेत. महाविकास आघाडीचाच खासदार होणार आहेत.
तर आज आपण जवळा तालुका सांगोला येथील आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो. इथल्या मतदारांचा आपण कौल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया जाणवल्या. लोकांचं म्हणणं आहे खासदार साहेबांनी दीपक आबांच्या माध्यमातून इथे विकास कामं केलेले आहेत. त्याच पद्धतीने काही लोकांचं म्हणणं आहे की बाबासाहेब देशमुख ज्यांना सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. इथं विकास कामांचा अभाव आहे असं सुद्धा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण माढा लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यांचा दौरा करत आहोत. त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. कॅमेरा पर्सन रेहान मुलानीसह मी अण्णा बनसोडे, Times 9 marathi, जवळा, सांगोला.